कॅनडानंतर पाकिस्तान संघाचा केलेला पराभव सगळ्यांना भावला होता. त्यामुळे आता लक्ष होतं अमेरिकेविरुद्ध भारत या सामन्याकडे. आता अमेरिकेच्या संघामध्ये निम्मे खेळाडू हे मूळ भारतीयच, त्यामुळे सामना रंजक ठरणार यात काही दुमत नव्हतं. अमेरिकेनं खेळी चांगली केली, पण अर्शदीप सिंग आणि हार्दिक पांड्या यांची प्रभावी गोलंदाजी आणि सूर्यकुमार यादवचं नाबाद 50, शिवम दुबेचं नाबाद 31 धावा यांच्या शानदार फलंदाजीच्या जोरावरती भारतीय क्रिकेट संघानं T20 विश्वकरंडातील अ गटातील लढतीमध्ये अमेरिकन संघावरती 7 विकेट राखून विजय मिळवला. सलग तिसऱ्या विजयासह भारतीय संघानं सुपर 8 फेरीमध्ये प्रवेश केला. विजयासाठी 111 धावा काढायच्या निर्धारानं मैदानात उतरल्यावर भारतीय संघाची सुरुवात धक्कादायक झाली. सुरुवातीलाच मुंबईकर असलेला पण अमेरिकन संघाकडून खेळत असलेल्या सौरभ नेत्रावळकरनं भारताला मोठा धक्का दिला. त्यानं भारताची रन मशीन विराट कोहलीला शून्यावरती बाद केलं. सौरभनं पहिल्या चेंडूवर विराटला विकेट किपरकडे झेल दिल्यास भाग पाडलं. त्यानंतर आपल्या पुढच्या षटकात सौरभ नेत्रावळकरनं मुंबईकर रोहित शर्माला देखील पॅव्हिलियनची वाट धरायला लावली. चांगली फलंदाजी करत असलेल्या रिषभ पंतला सरपटी चेंडूनं बाद केलं. पहिल्या 10 षटकात 3 बाद 47 धावा जमा झाल्या होत्या, ज्यावरून अमेरिकन गोलंदाजांनी भारतीय फलंदाजीवर आणलेले दडपण कळू शकेल. मधूनच चेंडू खूप खाली राहत असल्यानं धावा जमा करणं कठीण वाटत असताना सूर्यकुमारचा झेल नेत्रावळकरनं सोडला. त्यावेळी 7 षटकात 51 धावा अजून करायच्या बाकी होत्या. संघाला गरज असताना सूर्यकुमार आणि शिवम दुबेची जोडी जमली. दोघांनी मिळून धावा काढताना मधूनच मोठा फटका मारला. अमेरिकन संघाने 2 षटकांदरम्यान खूप वेळ घेतल्यानं दंड बसून भारतीय संघाला 5 अतिरिक्त मोलाच्या धावा मिळाल्या. 17व्या षटकात सूर्यकुमारनं ठेवणीतील फटके मारले. दोघांनी भारताच्या विजयावरती शिक्कामोर्तब केला. प्रेक्षकांना अमेरिकन संघातील खेळाडूंबद्दल खूप अभिमान वाटत होता. मनातून अनिवासी भारतीय लोकांना भारतीय संघाला प्रोत्साहन द्यावेसे वाटत असले तरी अमेरिकन संघालाही आवाजी पाठिंबा देताना त्यांना समाधान वाटत होतं. दरम्यान याआधी सामन्या अगोदर सूर्यकुमार यादव आणि कर्णधार रोहित शर्मा मोठ्या प्रेमाने सौरभ नेत्रावळकर आणि हरमीत सिंगला भेटताना दिसले. नाणेफेक जिंकून रोहित शर्मानं गोलंदाजी करायला निर्णय घेतला. सामना चालू झाल्यावरती पहिल्याच चेंडूवरती अर्शदीप सिंगनं शायन जहांगीरला पायचीत केलं आणि शेवटच्या चेंडूवरती आयस्ट्रीन गौसला बाद केलं. मोनांक पटेलच्या जागी कप्तानी करणारा ॲरॉन जॉन्सनं सिराजला षटकार मारून आपण मनमोकळा खेळणार असल्याचं जाहीर केलं. ॲरॉन जॉन्सला कमी वेगाचा आखूड टप्प्यात चेंडू टाकत हार्दिक पांड्यानं चकवून झेल बाद करवलं. सलामीला फलंदाजीला आलेला स्टीवन टेलर एका बाजूनं चांगली फलंदाजी करत होता. 24 धावांवरती खेळणाऱ्या टेलरला अक्षर पटेलनं बाद केलं. नितीश कुमारने 27 धावा करताना मारलेले काही फटके प्रेक्षकांना खूप खुश करणारे होते. हार्दिक पटेलला टाकलेल्या बाउन्सरवर षटकार मारताना नितीश चुकला ते केवळ त्या बाजूची सीमारेषा लांबत होती म्हणून. सिराजने नितीशचा पकडलेला झेल अफलातून होता. टाकलेल्या प्रत्येक षटकामध्ये अर्शदीप सिंगनं भेदक मारा करून फलंदाजांना बाद करायचा सपाटा लावला होता. अमेरिकन धावफलकाला याच कारणानं बाळसे धरले नाही. अर्शदीप सिंग आणि हार्दिक पांड्याने मिळून 6 फलंदाजांना बाद केल्यानं 20 षटकांच्या अखेरीला अमेरिकन धावफलक 8 बाद 110 धावांवरती रोखला गेला आणि अशा पद्धतीनं भारताने अमेरिकेवरती विजय मिळवून सुपर 8 फेरीमध्ये प्रवेश केला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.